हॅलो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज व्हिडिओची सुरुवात ना सकाळी मॉर्निंगला नव्हती झाली, आज फार उशीर झाला व्हिडिओ सुरुवातीला, कारण आज थोडंसं लेट झालं उठायला ना, म्हणून सगळे कामच लेट लेट होऊन गेला आणि व्हिडिओ शूट करायला टाईमच नाही भेटला. तर स्वयंपाक वगैरे मी पहिलेच करून घेतलेला होता. आता वाजले दुपारचे अडीच, कारण ते आलेले होते. मग म्हणले चला पहिले त्यांना जेवायला देऊ आणि मग बाकी उरलेले काम आपण करून घेऊ, कारण आज भरपूर काम माझं पेंडिंगला पडलेलं होतं. दिवसभर म्हणजे लाडूने ना सकाळ उठल्यापासून आतापर्यंत काहीच कामं करून नाही दिलं. म्हणजे कसं आहे, तो जेव्हा लहान होतं ना तेव्हा तरी ॲटलिस्ट एक जागेवर खेळायचा आणि मग टेन्शन नव्हतं. आता तर नवीन नवीन काय काय उद्योग चालू करतो तो. त्या दिवशी तर ब्लूटूथ माझं हरवलं आणि आज पाणी आणि साबण खेळत बसलेलं होता. नळ चालू करून मस्तपैकी साबण खेळत बसला. तर मग म्हणलं चला पहिले त्याला झोपूनच घेते आणि मग बाकी माझे सगळे कामं आवरून घेते. तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये तो दिसत नसेल ना, तर त्याच्यावरून तुम्ही ओळखून घेतलेलंच असेल की आपले महाराज आज झोपलेले आहे. आवडलं जेवायला वगैरे वाढलं आणि इकडं बघा बेडवर लाडू कसा मस्तपैकी सुस्त पडलेला आहे. लहानपण खरंच खूप छान असतं, कारण कसं आहे ना, ह्या लहानपणी आपल्याला काही कळत नाही, काही उमगत पण नाही, कसलं टेन्शन पण नसतं. खायचं प्यायचं आणि मस्तपैकी आराम करायचा, खेळायचं, हे चालू असतं. पण ते लहानपणी आपल्याला कळत नाही ना, त्याची जाणीव आपल्याला आत्ता होते की लहानपण किती छान होतं असं. ते म्हणतात ना, लहानपण दे ग देवा, तसंच. तर चला इथं माझं आता मस्तपैकी क भांडे धुवायचे चालू होते, कारण लाडू झोपलेला होता. म्हणलं चला तोपर्यंत आपण आपले कामं करून घ्यावं, म्हणजे नंतर लाडू डिस्टर्ब करत नाही. पटपट कामावरून घेतलं ना तर मग लेकरावर पण चिडचिड करायची गरज नाही पडून जात, त्याच्यासोबत पण आपला टाईम स्पेंड करता येतो. तर मी इकडं भांडे घासत होते. मैत्रिणींनो, आज आपल्या फॅमिलीमध्ये पन्नास लोकं जोडले गेलेले आहे, त्याचा मला खूप आनंद होतो, कारण आता दिवसेंदिवस एक एक दोन दोन सबस्क्रायबर दिवसाचे वाढतच चाललेले आहेत. जिथे मी झिरो सबस्क्रायबरपासून चालू केलेलं होतं तिथं आज माझ्यासोबत पन्नास लोकं जोडले गेलेले, त्याचा मला खूप आनंद होतो. आणि असंच तुमचे म्हणजे तुमचं गुड लक माझ्यासोबत असू द्या आणि अशीच प्रगती करत राहू आपण, तुम्ही मी सगळे सोबतच. तर मैत्रिणी, तुमच्यासोबत ना एक गोष्ट शेअर करायची वाटते मी तुम्हाला, आपलं माझ्याजवळचं समजते म्हणून. आता जवळपास ना चार ते पाच वर्ष झाले मी माझ्या आईबाबांपासून खूप दूर आहे. तर ना असं म्हणजे मी हॅप्पी असते तरी पण, कारण माझ्या मनासारखा जोडीदार मला भेटलेला आहे तरीसुद्धा. पण मला ह्या गोष्टीतून, ह्या चार पाच वर्षांमधून ना काही गोष्टी खूप म्हणजे शिकायला भेटल्या. त्या म्हणजे कसं, जे लोकं माझे खूप जवळचे होते ना, की म्हणजे आपण म्हणतो ना ही माझी खूप जवळची मैत्रीण आहे, ते लोकं आपले नातेवाईक पण असतात किंवा आपले खूप जवळचे म्हणजे जे आपले जन्मदाते म्हणले ना तरीसुद्धा कसं आहे ना, म्हणजे ह्या जगामध्ये ना निस्वार्थी असं कोणतंच नातं नसतं.
प्रत्येक नात्यामध्ये एक स्वार्थ दडलेला असतो. पर्यंत आपण चांगले असतो, त्यांच्या मनासारखं वागतो, त्यांच्या आनंदामध्ये आपला आनंद स्वीकारतो ना, तोपर्यंत आपण खूप चांगले असतो. म्हणजे काय आहे ना, <clears throat> जर आपण प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने चालत राहिलो ना तर त्रास तर आपल्याला होणारच आहे. पण कधी कधी अशी पण वेळ येऊन येऊन जाते की जिथं फक्त आपण स्वतःला स्वतः समजून घेऊ शकतो. आपल्या जवळचे लोकंसुद्धा, आपल्या रक्ताचे नाते पण आपल्याला जिथं समजून नाही घेऊ शकत ना, तिथं आपण फक्त स्वतःला आदर स्वतःचा आधार देऊ शकतो. म्हणजे बघा, ज्यावेळेस मी माहेरी होते ना त्यावेळेस मी सगळ्यांची खूप आवडती होते. सगळेजण खूप लाड करत होते मला आणि मी सगळ्यांसोबत म्हणजे खूप चांगल्या प्रकारे राहायची, माझी वहिनी वगैरे त्यांच्यासोबत. आणि मग म्हणजे मी बी चांगली होते सगळ्यांसोबत. पण जर एक एक गोष्ट फक्त जी मी माझ्या मनासारखी केले माझ्या स्वार्थासाठी, तर आज मी सगळ्यांसोबत म्हणजे सगळ्यांसाठी खूप वाईट आहे, मी चांगली नाही आहे असं म्हणजे प्रकार होतो. आपण किती जर चांगले असलो ना तर आपला चांगलंपणा बघितला नाही जात, आपला वाईट एखादी चूक बघितली जाते. I hope की देवाकडं पण मी प्रार्थना करते की लवकरात लवकर ह्या सगळ्या गोष्टी ठीक हो आणि मी पुन्हा त्यांच्यामध्ये जाऊ. कदाचित ह्या गोष्टी कधी शक्य नाहीत, पण चला मनाला समाधान तर मी देते. चला असं जर बोलत राहिलो तर आपला दिवस पण पुरणार नाही आहे. इथे सायंकाळ झालेली होती आणि लाडूला थोडंसं बाहेर सोडून दिलं खेळायला. त्याला आता नवीन नवीन फ्रेंड झालेले, त्यांच्यासोबत खूप एन्जॉय करत होतो. आणि मी आहोंना विचारलं रात्रीसाठी काय बनवायचं जेवायला, कारण त्यांना पण भूक नव्हती ना, मग त्यांना थोडंसं लेट झालं होतं जेवायला आणि मला पण काही भूक नव्हती जास्त. तर मी त्यांना विचारलं की चकुल्या बनवू का, तर त्याच्यावर त्यांनी खूप चांगलं प्रत्युत्तर दिलं मला. तोंडावर हात लावून साईडला मुंडकं करून घेतलं आणि मला त्यातच का समजून गेलं की त्यांची काही इच्छा नाही चकुल्या खायची. तर मग त्यांच्यासाठी दोन तीन अंडे उकळून देऊन टाकले त्यांना खायला, कारण मग त्यांना भूक नव्हती. तर म्हणलं चला एवढं खा, कारण उपाशी झोपण्यापेक्षा ते छानच आहे. आणि मी इकडे घेतलं होतं चकुल्या बनवण्यासाठी. ह्याला काही भागामध्ये ना वरणफळ पण म्हणतात, पण आमच्याकडे चकुल्या म्हणतात ह्याला. म्हणजे माझ्या माहेरी सासरी तर हा पदार्थ काही बनतच नाही आहे, फक्त मी माझ्यासाठीच बनवते, त्याच्यामुळेच आहोंना आवडत नाही आहे. तर मी इथं कांदा चिरून घेतलेला आहे बारीक आणि त्याच्यामध्ये जिरा, मोहरी आणि कांदा मी एकदाच फ्राय करायला टाकला. मग नंतर मिरची टाकली त्याच्यामध्ये, हळद पण ॲड केली आणि त्याला थोडंसं ना म्हणजे फ्राय होऊन दिलं. आणि त्याच्यानंतर आपल्याला लागेल तेवढं पाणी टाकलं. म्हणजे कसं आहे, म्हणजे तुम्ही जितकं बनवता ना त्याच्यावर डिपेंड करते की तुम्हाला पाणी किती ॲड करायचं. ज्याला रस्सा आवडतो त्याने थोडंसं पाणी जास्त ॲड करा आणि ज्याला नाही आवडत त्याने थोडंसं पाणी कमी ॲड करा. तर मी थोडंसं जास्तच पाणी ॲड करते. त्याच्यामध्ये मी डाळ पण घातलेली आहे, कारण जर आपण काहीतरी खातो आहे म्हणजे ते हेल्दी पण असलं पाहिजे ना, म्हणून. तर मग कणिक मळून घेतले, दोनच फक्त चपात्या होतील एवढीच कणिक मळलेली होती. मी दोन पोळ्या लाटून घेतल्या आणि आपल्याला जसं आवडतं त्या आकारामध्ये ना पोळीला कट करायचं. तुम्हाला जसं त्याचा शेप पाहिजे असेल ना तसं तुम्ही ॲड करू शकता. तर मला इथं स्क्वेअरमध्येच आवडतं, मग स्क्वेअर टाईप मी मस्त कट करून घेतलं आणि पाणी उकळलेलं होतं माझं. तर मग त्या पाण्यामध्ये चकुल्या जे कट केलेलं होते ना तर ते मी ॲड करून टाकले आणि त्याला मस्तपैकी ढाकून घेतलं. आणि ढाकायचं पहिले जे चकुल्या माझ्या वरती आलेल्या होत्या ना त्यांना मिक्स करून घेतलं आणि मग ढाकलं. तर चला मैत्रिणींनो, माझं इकडं मस्त चकुल्या शिजतात आणि नंतर मी जेवण पण करून घेईन, तुम्ही पण जेवण करा. चला भेटूया आता उद्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.